नमस्कार मित्रांनो, मी Shrikant Pawnikar, पर्यटन लेखक, नागपूर. मित्रांनो, आपण अनेक ठिकाणी फिरण्याकरता जातो आणि भारतामध्ये असे अनेक अज्ञात स्थळं आहेत की ज्याची कल्पना सर्वसामान्य लोकांना नाही किंवा अनेक लोक त्या ठिकाणी जातही नाही, कारण याचं मार्केटिंग झालेलं नाही आहे. कर्नाटकामधल्या चिकमंगलूर या जिल्ह्यामध्ये आद्य शंकराचार्यांनी शृंगेरी या ठिकाणी पहिला मठ स्थापन केला आणि या शृंगेरीपासून केवळ 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती किग्गा नावाचं एक गाव आहे. त्याचं पौराणिक नाव आहे ऋष्यशृंगपुरम. अतिशय सुंदर रमणीय असं हे ठिकाण जे आहे हे चारी बाजूने पहाडामध्ये वेढलेलं आहे आणि लहानशा अशा जंगलामध्ये, तिथलं लहानसं जंगल आहे पण आजूबाजूला फार घनदाट अरण्य आहे त्या ठिकाणी, तर तिथं असं हे ऋष्यशृंगपुरम नावाचं हे ठिकाण आहे. असल्यामुळे त्यांना ऋष्यशृंग असं म्हटलं जाते. आपल्याला माहीत आहे राजा दशरथाला 4 आणि शत्रुघ्न, आणि याच्याशिवाय राजा दशरथाला 2 मुलीसुद्धा होत्या, याच्याबद्दल कोणालाही फारशी अशी माहिती नाही. एका मुलीचं नाव शांता, जी राजा दशरथाला अतिशय तरुण वयामध्ये कौशल्यापासून झालेली होती, आणि दुसऱ्या मुलीचं नाव आहे कुकबी. या कुकबीबद्दल कुठलीही माहिती उपलब्ध नाही. हे जी शांता जी आहे अतिशय गोड अशी मुलगी, ज्यावेळेस याचा जन्म झाला त्यावेळेस राजा रोमपाद आणि त्याची पत्नी वर्षिणी हे दोघंही अयोध्येला तिला बघण्याकरता आले. ही मुलगी इतकी गोड होती, इतकी सुंदर होती, इतकी आकर्षक होती की ताबडतोब राजा रोमपादाने हिला मागून घेतलं आणि दशरथाने सुद्धा हसत हसत राजा रोमपादाला आपली मुलगी त्याच्या सुपूर्द केली. राजा रोमपाद हा अंगदेशाचा राजा होता. अंगदेश म्हणजे आजच्या काळातला बिहार आणि झारखंडचा काही भाग, आणि त्याची पत्नी जी होती वर्षिणी, ही राणी कौशल्याची सख्खी बहीण होती. राजा दशरथाने ही मुलगी दिल्यानंतर ज्यावेळेस हा पालक पिता म्हणून रोमपाद राजाने ह्या मुलीचं पालन पोषण केलं, तिला सर्व कला, तिला सर्व विद्या संपूर्ण शिकवल्या आणि ज्यावेळेस ही तरुण झाली त्यावेळेस राजा दशरथाने रोमपाद राजाच्या संमतीने ऋष्यशृंग ऋषीशी हिचं लग्न लावून दिलं. ही शांता जी आहे ही अतिशय सुंदर, अप्रतिम सौंदर्याने नटलेली ही अशी लावण्यवती होती.
हिचं लग्न झालं आणि ऋष्यशृंग मुनी आणि शांता हे सगळेजण लग्नानंतर किग्ग्याला राहायला आले, ऋष्यशृंगपुरमला हे राहायला आलं. तिथं अतिशय रमणीय आश्रमामध्ये त्यांनी परत आली तपश्चर्या सुरू केली. इकडं अयोध्येला राजा दशरथाला अशी काळजी पडली की आपला वंश वाढत नाही आहे. याबद्दल त्यांनी वशिष्ठ ऋषींची सल्लामसलत केली, त्यांचा सल्ला घेतला आणि वशिष्ठ ऋषींनी त्यांना सांगितलं की ऋष्यशृंग मुनी जे आहेत हे पर्जन्य देवता आहेत, त्यांनी पर्जन्य याग हा यशस्वी केलेला आहे, तू त्यांच्याकडे जा, ते तुझा प्रश्न निश्चितपणे सोडवतील. राजा दशरथ आपल्या संपूर्ण कुटुंबासह ऋष्यशृंगपुरम या ठिकाणी आला आणि ऋष्यशृंगपुरमला पुत्रकामेष्टी यज्ञ संतान प्राप्तीकरता करण्याची त्यांनी विनंती केली. आणि ज्यावेळेस त्यांनी अशी विनंती केली त्यावेळेस ऋष्यशृंग मुनी हे तयार झाले आणि शांतेसहित पुत्रकामेष्टी यज्ञाकरता हे सर्वजण अयोध्येला आले. अयोध्येजवळ शरयू नदीच्या किनाऱ्याजवळ हा संपूर्ण पुत्रकामेष्टी यज्ञ हा अनेक दिवस चालला आणि ही पुत्रकामेष्टी यज्ञ ज्यावेळेस झाला त्यावेळेस ऋष्यशृंग मुनींनी राणी कौशल्येला प्रसाद म्हणून खीर खायला दिली आणि राणी कौशल्येनी याच्यातला अर्धा भाग जो आहे तो कैकेयीला दिला आणि त्यानंतर कैकेयी आणि कौशल्येने आपापला अर्धा भाग जो आहे सुमित्रेला दिला. आणि या खाल्ल्यानंतर तिघींची प्रसूती झाली आणि राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचा जन्म झाला. रामायणामध्ये या कुकबीचा आणि शांतीचा कुठेही उल्लेख नाही, कारण हे रामापेक्षा कितीतरी वयाने ही मोठी होती. अशा या ऋष्यशृंगपुरमला ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने भेट दिली, तिन्ही राण्यांनी या ठिकाणी भेट दिली, शांतीचं ज्या ठिकाणी वास्तव्य होतं, ऋष्यशृंग मुनींचं ज्या ठिकाणी वास्तव्य होतं, असं हे किग्गा नावाचं ठिकाण अतिशय सुंदर असे रमणीय असं ठिकाण आहे. आणि थोड्याशा वर पायऱ्या गेल्यानंतर आपल्या असं दिसत्या ठिकाणी दीपस्तंभ आहे. या शांतेला कर्नाटकामध्ये शांताम्मा असं म्हणतात आणि ही शांताम्माची एक 5 किलोची मूर्ती या मंदिरामध्ये होती, परंतु सिक्युरिटीच्या दृष्टीने कर्नाटक सरकारने ती आपल्या ताब्यामध्ये घेतली आणि या ठिकाणी शांतेची चंदनाची मूर्ती या ठिकाणी बसवली. आज या मंदिरामध्ये प्रभू रामचंद्राची मूर्ती आहे, ऋष्यशृंग ऋषींची मूर्ती आहे.
शांतेची मूर्ती आहे. अनेक देवतांच्या मूर्ती आहेत. मंदिर काही फार मोठं असं नाही, पण प्राचीनत्वाच्या दृष्टीने बघितलं अतिशय श्रीमंत असं हे मंदिर आहे. मुघलांनी या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण ते मंदिर बघून त्यांना प्राचीनत्वाची अनुभूती आली आणि या मंदिराला नष्ट न करता त्यांनी मुघलांनी या ठिकाणी अरेबिक पद्धतीचं बांधकाम या ठिकाणी केलं, मंदिराचा विस्तार केला, चारी बाजूने ओटे बांधले. आजही आपल्याला ओटे आणि हे अरेबिक बांधकाम आपल्याला बघायला मिळते. अतिशय सुंदर, अतिशय रमणीय असं हे ठिकाण. या ठिकाणामध्ये समजा आपण आलो तर खरोखरच या ठिकाणी आपण मोहित होऊन जातो. आपण सगळेजण या ठिकाणी कर्नाटकामध्ये आलात आणि शृंगेरीला जर समजा शंकराचार्यांच्या मठात दर्शन घेतलं तर नक्कीच फक्त 7-8 किलोमीटर अंतरावरती या आणि ऋष्यशृंगपुरम या किग्गा या गावातल्या या ऋष्यशृंग ऋषींच्या आश्रमाचा आणि शांतीच्या मूर्तीचं आपण दर्शन घ्या. आज या ठिकाणी एक वेगळी अनुभूती मला आली. आपण या आणि निश्चितपणे आनंदी व्हा, समाधानी व्हा. Shrikant Pawnikar, पर्यटन लेखक, नागपूर. माझा संपर्क क्रमांक आहे 9422084145. असेच भारतातले नवनवीन ठिकाण बघण्याकरता वाचा माझं पहिलं महाराष्ट्रातलं पहिलं पुरस्कार पुस्तक एक भारावलेली भ्रमंती. धन्यवाद.